महापालिकेचा नगरसेवकांचा कार्यकाळ दोन हजार अकरामध्ये संपलाय. तेव्हापासून नागपूर महापालिकेवर प्रशासक आहेत. ओबीसी आरक्षणामुळे राज्यभरामधील महापालिका निवडणुकांची प्रक्रिया थांबली आहे. सर्वोच्च ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण बहाल करून तातडीनं निवडणुका घेण्याचे निर्देशही देण्यात आले असले तरी भाजप Mahayuti सरकारला निवडणुका घ्यायच्या नाहीत असे आरोप विरोधकांमार्फत केले जात आहेत. निवडणुकांसाठी प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला तरी निवडणुका होतीलच याची शाश्वती नसल्यानं विरोधकांचं म्हणणं आहे. ओबीसी आरक्षण आणि नव्या प्रभाग रचनेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान सुद्धा देण्यात आलंय. त्यामुळे ही शंका अधिकच गडद झाली. मात्र सर्वोच्च न्यायालयानं आव्हान देणारी याचिका फेटाळून लावल्यानं अनेकांना दिलासा मिळालाय. भाजप नेत्यांच्या वक्तव्यानं महापालिकेची निवडणूक जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात होण्याची शक्यता वर्तवली जाते. आधी नगरपालिका, त्यानंतर जिल्हा परिषद आणि शेवटी महापालिकेची निवडणूक असा क्रम ठरवण्यात आला असल्याचे दावेही करण्यात येत आहेत. असं असलं तरी वारंवार प्रभाग रचना संदर्भातील प्रक्रियेत मुदतवाढ झाली असल्यानं नेमक्या निवडणुका केव्हा होतील यावर शंका व्यक्त केली जाते. प्रभाग रचनेकरता नगर विकास विभागानं दिलेल्या वेळापत्रकात आतापर्यंत तीन वेळा बदल करण्यात आलाय. प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करणं व त्यावर हरकती सूचना मागवण्यासाठी अकरा ते अठ्ठावीस ऑगस्ट अशी मुदत देण्यात आली आहे. आता ती वाढवून चार सप्टेंबरपर्यंत करण्यात आली आहे. सरकारनं नियुक्त केलेल्या प्राधिकृत अधिकाऱ्यांनी प्राप्त हरकती सूचनानुसार एकोणतीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर अशी मुदत ठेवली. यातही वाढ करण्यात आली. नव्या आदेशानुसार पाच सप्टेंबर ते बारा सप्टेंबर हे नवं वेळापत्रक देण्यात आलंय. सुनावणीनंतर हरकती आणि सूचनांवरील शिफारसी विचारात घेऊन प्रभाग रचना अंतिम करून नगर विभागात सादर करण्याची शेवटची तारीख नऊ सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर होती. त्यात थोडा बदलही करण्यात आलाय. आता नऊ ऐवजी तेरा सप्टेंबर आणि पंधरा सप्टेंबर अशी सुधारणा वेळापत्रकात करण्यात आली. निवडणूक आयुक्तांनी अंतिम केलेली प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध करण्यासाठी तीन ते सहा ऑक्टोबर हा कालावधी निश्चित केला होता. नव्या आदेशात कायम ठेवण्यात आले, मात्र तो सुद्धा बदलला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते.